छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वाळूची अनाधिकृत वाहतूक करणारी वाहनावर कारवाई करून संबंधितावर गुन्हे दाखल करावे, असा निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज दिले. पोलीस, महसूल आणि परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी संयुक्त गस्त घालून कारवाई करावे, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. जिल्हास्तरीय वाळू समितीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडली. पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद शिरोळकर, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी मनीषा दौंड, जिल्हा खनिकर्म अधिकारी किशोर घोडके, वरिष्ठ भूवैज्ञानिक जीवन बेडवाल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप घुर्मे, उपाधीक्षक भूमी अभिलेख निलेश उंडे. बैठकीत माहिती देण्यात आली की, जिल्ह्यात गौण खनिजाचे अवैध उत्खनन व वाहतूक केल्याप्रकरणी वर्षभरात 174 कारवाई करण्यात आल्या. या प्रकरणी 3 कोटी 33 लाख रुपये इतका दंड करण्यात आला असून त्यापैकी 1 कोटी 97 लाख 43 हजार रुपये इतकी दंडाची वसुली करण्यात आली. केदारखेडा प्रतिनिधी BK Dhasal.